Pandharpur मधून आज दुपारी 4 वाजता इथे OBC Elgar मेळावा होणार आहे आणि ज्याची तयारी पूर्ण झालेली आहे. छगन भुजबळ, गोपीचंद पडळकरांसह OBC नेते या मेळाव्याला हजर राहणार आहेत. मराठा समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी भुजबळांना इशारा दिला होता आणि त्याला भुजबळांनी प्रत्युत्तर दिलंय. जर कोणी चप्पल फेकणार असेल तर त्याचं स्वागतच असल्याचं भुजबळांनी म्हटलंय.
मी फार झालो माहिती आहे.
Pandharpur च्या मेळाव्याला मी हजर राहणार आहे.
Pandharpur मध्ये उद्या मराठा समाजाने तुमच्यावर चप्पल फेकण्याचा इशारा दिला.
हरकत नाही, मी त्याचं स्वागत करेन.
तर OBC महाएल्गार मेळाव्यासाठी कशी तयारी करण्यात आली आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
आज Pandharpur मध्ये OBC Elgar मेळावा होत आहे. यासाठी मंत्री छगन भुजबळ, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, आमदार महादेव जानकर यांच्या
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
सह OBC समाजातील विविध 15 ते 16 नेते उपस्थित राहणार आहेत. Pandharpur मधल्या टिळक स्मारक मैदानावर ही सभा दुपारी 4 वाजता होते. यासाठी रात्रीच मंत्री छगन भुजबळ यांचं Pandharpur मध्ये आगमन झालेलं आहे. OBC समाजाच्या न्याय हक्कासाठी हा मेळावा Pandharpur मध्ये होत आहे. आजच्या सभेमध्ये छगन भुजबळ हे पुन्हा मनोज जरांगे यांना लक्ष्य करणार का, की अजून काही टीका मनोज जरांगे यांवर करणार का, याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, झी मीडिया, Pandharpur.